नमस्कार सर्वांना. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत व्यसन काय आहे आणि हे व्यसन कसं लागतं. तर आपण आपल्याला आजूबाजूला खूप सारी माणसं दिसतात, ते व्यसनाधीन झालेली दिसतात आणि त्यांनाही समजतं की हे ते व्यसनाधीन झालेले आहेत आणि ते याच्यातून कुठेतरी बाहेर येण्याचा प्रयत्नही करतात, पण ते त्यातून बाहेर निघणं त्यांच्यासाठी खूप कुठेतरी अशक्य होऊन बसलेलं असतं. पण आपण जर ह्या व्यक्ती ज्या आहेत ते अगोदर निर्व्यसनी होत्या, त्यावेळी जर त्यांना आपली ह्या गोष्टी माहिती असत्या की व्यसन काय आणि हे कसं लागतं, तर कदाचित त्यांनी त्या ह्या व्यसनाकडे कुठेतरी ओढल्या गेल्या नसत्या. तर आता आपण ही व्हिडिओ बनवण्याचा मूळ कारण हेच आहे की आता जी 14-15 वर्षाची मुलं आहेत त्यांना ह्या गोष्टी माहिती असाव्यात की व्यसन काय आहे, कसं लागतं, जेणेकरून त्यांना त्या ह्या गोष्टीकडे, ह्या व्यसनाकडे वळले जाणार नाहीत, त्यांचा जो ओढा असेल तो ह्याकडे नसेल आणि ते कुठेतरी स्वतःला कंट्रोल करतील. तर या व्यसनामध्ये ज्या चार गोष्टी आहेत, पहिली आहे इच्छा, आवड, नंतर मोह, नंतर आसक्ती. आसक्ती म्हणजेच व्यसन. तर इच्छा बघा, एक छोटंसं बाळ आहे आणि त्यांनी आईस्क्रीम बघितलं, त्याला ते माहिती पण नाही की ते आईस्क्रीम आहे, ते पहिल्यांदाच तो बघतोय आणि त्याला ते खावंसं वाटतं, ती झाली इच्छा, बरोबर. आणि इच्छा असणे काही चुकीचं नाही, हे प्रत्येकाला होतं, प्रत्येकाला वाटतं की काहीतरी आपण खावं, काहीतरी करावं, तर ही इच्छा असते आणि ही इच्छा काही चुकीची नसते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी जर त्या छोट्याशा बाळाने पुन्हा ते आईस्क्रीम खाण्यासाठी मागितलं तर ती झाली आवड. आता त्याच्यासमोर ते आईस्क्रीम नाहीये तरी पण त्याला ते आठवतंय की काल मी आईस्क्रीम खाल्लं होतं आणि मला ते आता पण पाहिजे, तर ती झाली आवड. त्याला ते चांगलं वाटलं म्हणून तो आता पुन्हा त्याला खावंसं वाटलं, हे झाली आवड. आणि त्याच्या पुढची स्थिती आहे मोह. आता त्याला तो रोज त्याला ते खावंसं वाटतंय आणि तो रोज खातोय, रोज खाण्यासाठी मागतोय, तर तो झाला. जर एखाद्या व्यक्ती आपल्या गोष्टीचा एखाद्या गोष्टीचा मोह असेल तर तो कधीच पूर्ण होत नाही. आणि ह्या मोहाच्या पुढची स्थिती जी आहे ती आहे आसक्ती, म्हणजेच व्यसन. आणि अशा स्थितीमध्ये जो छोटंसं बाळ आहे त्याला जर तुम्ही जर आईस्क्रीम नाही दिलं तर तो तुम्हाला मारेल, स्वतःलाही काही इजा करून घेईल, तो खूप दिवसभर रडत बसेल. ही जी स्थिती आहे ती आहे आसक्ती, त्याला ते पाहिजेच पाहिजे, तर ती असते आसक्ती. आपण बघतो की हे मोबाईलची सुद्धा छोट्या मुलांना आसक्ती लागलेली असते, म्हणजेच ते व्यसन लागलेलं आहे. इव्हन आपल्याला सुद्धा आहे अशा गोष्टीमध्ये, आपण सुद्धा मोबाईलमध्ये खूप वेळ अडकून बसतो, तर हे सुद्धा एक व्यसनच आहे. बघा, माणूस हा चार गोष्टींनी बनलेला असतो. एक आहे शरीर, दुसरा आहे मन, बुद्धी आणि आत्मा. याच्यामध्ये आपण आत्मा या गोष्टीचा विचार नाही करत, आपण तीनच तत्वांचा विचार करतोय, मन, बुद्धी आणि शरीर. तर जेव्हा इच्छा होते त्यावेळी काय होतोय, मन आहे त्याला इच्छा मनाला होते आणि पण मन आहे ती स्वतःची इच्छा पूर्ती नाही करू शकत, त्यासाठी तो साधन म्हणून शरीराची वापर करतो. शरीराच्या जे 5 सेन्स आहेत त्या सेन्सचा वापर करून तो मन आपल्या इच्छा पूर्ती करतो. ओके. आणि बुद्धीचं काम आहे, जी इच्छा मनातून येते ती इच्छा चुकीची आहे किंवा बरोबर आहे, त्या त्या इच्छेपूर्ती केल्याने आपल्याला नुकसान होणार आहे, फायदा होणार आहे, हे आपल्याला सांगत असते. हे असतं काम बुद्धीचं आणि हे आपल्याला बुद्धी कायमच करत असते. आता जेव्हा इच्छा होते आणि त्यावेळी मन शरीराला जवळ करून ती इच्छा पूर्ती करण्याचा प्रयत्न करतो, त्याचवेळी बुद्धी शरीराला सांगत असते की हे चुकीचं आहे किंवा बरोबर आहे. तर त्याच्या पुढची गोष्ट जी आहे आवड. या आवड या स्थितीमध्ये असे आहे की मन आणि शरीर यांची एवढी एक युती झाली आहे की ते बुद्धीचं ऐकत नाही आहेत आणि ते मन आहे आणि शरीर हे दोघे मिळून मनाची पूर्ती शरीराच्या मार्फत करत आहेत. तर ही स्थिती जी आहे ती झाली आवड. तिसरी स्थिती आहे मोह. या स्थितीमध्ये बुद्धी पूर्णपणे क्षीण झालेली आहे. बुद्धी आहे पण त्या बुद्धीचं मन आणि शरीर ऐकतच नाहीयेत आणि अशा स्थितीमध्ये आपण म्हणू शकतो की बुद्धी ही हॉस्पिटलाइज झालेली आहे आणि मन आणि शरीर दोघे मिळून या स्थितीमध्ये मजा मारत आहेत किंवा ऐश करत आहेत. त्यानंतरची पुढची स्थिती आहे आसक्ती. आसक्ती ही स्थिती अशी आहे की याच्यामध्ये बुद्धी तर स्मशानामध्ये पोहोचलेली आहे, म्हणजे बुद्धी तर पूर्णपणे मिळाली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मन आणि शरीर या व्यसनामध्ये एवढे अधीन झालेले आहेत की ते स्वतः सुद्धा आता स्वतःचीच तयारी करतायत स्मशानामध्ये जाण्याची, कारण व्यसन हे शेवटी आपल्याला कुठेतरी स्मशानाकडेच नेत. मला असं समजून आलं की गावाकडची खूप सारी मुलं शिक्षणाच्या साठी, कामासाठी मुंबई शहरात, पुण्यासारख्या शहरामध्ये गेलेली आहेत आणि तिथे असं दिसून येतं की खूप सारी मुलं ड्रग्सकडे वळली आहेत. दारू तर पितातच खूप प्रमाणामध्ये, पण ड्रग्स हे खूपच भयानक आहे आणि म्हणून मला असं वाटलं की ही व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे. तर अशा छोटी मुलं आहेत जी आता कुठेतरी या गोष्टीकडे वळू शकतात, तर त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यात मदत करा आणि अशा प्रकारच्या व्हिडिओ या चॅनलवर येत राहतील. Karanje sir official चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.